नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण चाललो आहे रामवाडीमध्ये, जिथे अंडरआर्म cricket स्पर्धाचं आयोजन केलेलं आहे. आणि 50 वर्ष झालेत मंडळाला. 14 ते 17 आता 4 दिवस भव्य असे कार्यक्रम आहेत. तर आज पहिलाच आहे आपला cricket चे सामने आहेत आज आणि अंडरआर्म cricket सामने. आणि याची खासियत म्हणजे अशी आहे की प्रवेश फी फक्त आहे 1 रुपया आणि पहिलं बक्षीस आहे 5555 रुपये. तर आम्ही बघायला चाललो आहे. इकडे आहेत आपले समर्थ आणि अथर्व. आपला चिकू कुठे आला? आणि इकडे आहे चिकू, दिसत नाही आहे. तर आपण आता चाललो आहे तिकडे. तर पहिल्यांदा आपल्याला इथे आपल्या ग्रामदैवतेचं मंदिर लागलं आहे, सोमलिंग मंदिर. तिथे आपलं पहिलं दर्शन घेऊया आणि आपण जाऊया थेट रामवाडीमध्ये. तर मित्रांनो, इथे आता नवीन घर बांधलं जात आहे. आपला मित्र आहे जय चिंचवलकर, त्याचं घर बांधतात इकडे. पाहू शकता, बाकी एवढं घर आहे बघा. कोकणामध्ये ना असे मोठे मोठे घरं असते, एकदम एकदम जबरदस्त बांधले. इकडे एक ऑलरेडी घर झालेलं आहे, याचं बांधकाम आता आहे सुरू. मित्रांनो, ते पाहू शकता हो तुम्ही, फणस बघा, एकदम मुदापर्यंत लागलेत फणस. हे गावकरवाडीतले आहेत, चिंचोलकर म्हणून कोणतरी असतील, त्यांचं झाड दिसतंय. अरे, एकदम मुदाला लागलं बघा. तुम्ही एकदम वरती पाहिले असेल कधी झाडाला लागलेले, मुदाला लागलेले पहिल्यांदा बघा, इकडे पण लागले आहेत, म्हणजे एकदम खाली मुदापर्यंत. रामवाडीतल्या प्रत्येक घरावरती पाहू शकता तुम्ही, प्रभू श्रीरामाचा झेंडा लावलेला आहे बघा. हे पाहू शकता तुम्ही बघा, चांगली अरेंजमेंट केलेली आहे 50वं वर्ष असल्यामुळे. आणि मित्रांनो, टी शर्ट देखील छापलेत बघा, इकडे पाहू शकता तुम्ही, श्रीराम सेवक मंडळ देवडे रामवाडी. बॅक साईडला काय नाव वगैरे आहेत का रे? 50वं. ते cricket चं मैदान झालेलं आहे सज्ज. पहिला सामना होईल, तुम्हाला आधीच दाखवतो. अंडरआर्म cricket चे सामने आहेत. छान.
हे दोन्ही कर्णधारांना आपल्या नियमावली दिलेली आहे वाचायला.
आताचा होणारा सामना, या सामन्यांसाठी नाणेफेकसाठी गावचे उपाध्यक्ष रावजी धुमक यांनी मैदानावर यायचं आहे आणि नाणेफेक करायचे.
टॉस केला जाईल या ठिकाणी.
सचिन तळेकर बाबू.
<laughs> फोटो मारतोय आणि माझा व्हिडिओ चालू आहे. हा, चालू उडा, टॉस उडवला जातोय. हनुमान cricket ने नाणेफेक जिंकलेलं आहे.
नाणेफेक झालेले आहे आणि जय हनुमान cricket संघाच्या कर्णधारांनी नाणेफेक जिंकलेला आहे.
फिल्डिंग स्वीकारलेलं आहे.
प्रथम क्षेत्ररक्षण घेतलेलं आहे जय हनुमान cricket संघाने. फलंदाज. सामन्याला सुरुवात होते. पहिला चेंडू अतिशय सुंदर असा पहिला चेंडू, एक धाव घेतलेला आहे. बॅट्समॅन, तर तुमचा एक राखीव खेळाडू पाठवा ना. पप्प्या. गोलंदाज 1-1. आपले आपले नाही.
इकडे इकडे नाही, इकडे.
किती धावा जाताच्या? 2. हा. गोलंदाज कोण आहे? अजय धुमाक गोलंदाजी करतायत. वाईट बॉलचा इशारा, अतिरिक्त धावसंख्येने भर. धावसंख्या झालेली आहे 4. उत्कृष्ट अशी गोलंदाजी अजय धुमक यांची, सामना करतायत. Dot ball.
वाईड बॉलचा इशारा, अतिरिक्त धावसंख्येने भर. एकूण धावसंख्या झालेली आहे 5. पुढचा चेंडू अजय धुमक यांचा. उत्कृष्ट चेंडू, तितकंच उत्कृष्ट क्षेत्ररक्षण. डॉट बॉल झालेले आहे. उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण करतायत. षटक संपलेलं आहे. धावसंख्या
नाही नाही, मोठा आहे ना, त्याला नियम नाही ना त्याचे.
दुसरं षटक घेऊन येत आहे.
हे नियम टाकायला लागतो त्यांना. नाही.
अविनाश धुमक उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतायत. अविनाश धुमक निर्धाव चेंडू टाकलेला आहे. फलंदाजी फलंदाज करतायत सुनील. सुंदर असा तडकावलेला चेंडू, दोन धावा भेटलेले आहेत सुनील यांना. धाव संख्या झालेली आहे 7. पुढचा चेंडू, एक मिनिट, एक धाव आहे त्याची, सॉरी. धाव संख्या झालेली आहे 6. पुढचा चेंडू सामना आहेत शुभम. नवीन फलंदाज आलेला आहे शुभम. वाईड बॉलचा इशारा, अतिरिक्त धावसंख्ये नंबर. बॉल किती आले? 4 बॉल झाले. धावसंख्या झाले 7. उत्कृष्ट असा तडकावलेला चेंडू, तितकाच उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, निर्धाव चेंडू. धावसंख्या झाल्या 1 बाद 7. उत्कृष्ट अशी गोलंदाजी. षटक 2 धावा. एकूण धावसंख्या झालेली आहे 9. पियुष धुमक यांच्या षटकातील दुसरा चेंडू सांगतात टप्प्या. सुंदर असा तडकावण्याचा प्रयत्न, उत्कृष्ट असं क्षेत्र अजय यांचं. निर्धाव चेंडू. सुंदर सामना चाललेला आहे. पुन्हा जोरदार तडकावला चेंडू आणि फलंदाज बाद झाले. दुसरा बसलेला आहे यंगस्टार cricket संघाला. धाव संख्या आहे 2 बाद 7, सॉरी, 2 बाद 9. नवीन फलंदाज आले आहे, फलंदाज अक्षय. धुमक यांचा 9 बॉलचा इशारा, अतिरिक्त धावसंख्येने भर. धावसंख्या झालेली आहे 10. पियुष धुमक यांच्या षटकातील पुढचा चेंडू सामना कराय अक्षय. सुंदर असा तडका चेंडू, एक धाव भेटलेली आहे अक्षय यांना. अजय धुमक यांच्या षटकातील पुढचा चेंडू सामना करताय शुभम. सुंदर असा तडकावण्याचा प्रयत्न, दोन धावा घेतलेल्या आहेत. एकूण धावसंख्या झालेली आहे 25. 2 बाद 25.
शेवटचे 3 चेंडू शिल्लक. सामना करतात शुभम. अजय यांच्या षटकातील चौथा चेंडू सुंदर तडकावण्याचा प्रयत्न, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, निर्धाव चेंडू. अजय धुमाक यांनी टाकलेला निर्धाव चेंडू. पुढचा चेंडू सामना करतात शुभम. मिसफील्ड झालेले आणि एक धाव भेटलेली आहे शुभम यांनी. एकूण धावसंख्या झालेली आहे 26. शेवटचा चेंडू आणि सुंदर असा तडकावण्याचा प्रयत्न, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण आणि धावा झालेले आहेत. Yogesh Chache फेमस युट्यूबर या तिथे उपस्थित आहेत आणि ते प्रत्येक सामन्याचे शूटिंग करतायत. अनंत मांडवकर गोलंदाज आहेत. गोलंदाज गोलंदाज कोण आहे? गोलंदाजाचं नाव सांगा. प्रशांत. प्रशांतच्या षटकातील एक चेंडू झालेला आहे. धाव धाव किती घेतले? एक धाव. प्रशांतच्या षटकातील दुसरा चेंडू सामना करतायत अजय धुमाक. सुंदर असा तडकावलेला चेंडू, एक धाव भेटलेले आहे. 9 + 1, एकूण धावसंख्या झालेली आहे 3. बिनबाद 3. प्रशांत यांच्या षटकातील पुढचा चेंडू सामना करतायत अजय धुमाक. उत्कृष्ट असा तडकावलेला चेंडू, एक धाव भेटलेले आहे. तिसरा चेंडू प्रशांत यांच्या षटकातील तिसरा चेंडू सामना करतात अजय धुमाक. पुन्हा तडकावण्याचा प्रयत्न यशस्वी. एकूण धावसंख्या झालेली आहे 5. पुढचा चेंडू प्रशांत यांच्या षटकातील सामना करतात अजय धुमाक. सुंदर असा तडकावण्याचा प्रयत्न, यशस्वी प्रयत्न, 2 धावा घेतलेल्या आहेत अजय धुमाक यांनी. उत्कृष्ट अशी फलंदाजी अजय धुमाक यांची. पुन्हा तडकावण्याचा प्रयत्न, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, निर्धाव चेंडू. शेवटचा चेंडू प्रशांत यांच्या षटकातील शेवटचा चेंडू सामना करतात अजय धुमाक. सुंदर असा तडकावलेला, तितकंच उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण आणि बाद झालेले आहेत अनंत मांडवकर. पहिला धक्का बसलेला आहे. नवीन गोलंदाज झाले आहेत शुभम, सामना करतायत अजय. आपल्या संघासाठी दुसरं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आले आहेत शुभम, सामना करतायत अजय धुमाक. सुंदर असा तडकावला चेंडू, 2 धावा घेतलेल्या आहेत अजय धुमाक याने. एकूण धावसंख्या झालेली आहे 9. दुसरा चेंडू शुभम यांच्या षटकातील दुसरा चेंडू सामना करतायत अजय. पुन्हा तडकावण्याचा प्रयत्न, तिसरा चेंडू, तिसरा चेंडू. उत्कृष्ट अशी फलंदाजी करतायत अजय. एक धाव घेतलेले आहेत. सुंदर असा करण्याचा प्रयत्न. धाव घेतलेले आहेत. धावसंख्या झालेले आहेत 13. वैयक्तिक 12 धावांवरती खेळतायत अजय धुमक. उत्कृष्ट अशी फलंदाजी करतात अजय धुमक. स्वामीच्या षटकातील पाचवा चेंडू, सामना करताय अजय धुमक. वाईड बॉलचा इशारा, अतिरिक्त धावसंख्येने भर. धावसंख्या झालेली आहे 14. अतिशय सुंदर अशी सुरुवात केलेली आहे अजय धुमक याने. सुंदर असा तडकावलेला चेंडू, तडकावला चेंडू, एक धाव. धाव संख्या झालेली आहे 17. शेवटचा चेंडू, शुभम यांच्या षटकातील शेवटचा चेंडू, सामना करतात अजय धुमक. पुन्हा तडकावण्याचा प्रयत्न, एक धाव घेतलेले आहे. 19. वाईड बॉलचा इशारा, अतिरिक्त धावसंख्येने भर. धावसंख्या झालेली आहे 20. शुभम यांच्या षटकातील शेवटचा चेंडू, सामना करताय अजय धुमक. सुंदर असा तडकावण्याचा प्रयत्न, एक धाव. प्रशांत गोलंदाजी करतात प्रशांत, सामना करतात शुभम सुरे. उत्कृष्ट अशी कटवलेला चेंडू, एक धाव घेतलेले. एक धाव घेतलेले. धावसंख्या झालेली आहे 22. 5 धावांची आवश्यकता. 4 चेंडूत 5 धावांची आवश्यकता. 4 धावा घेतलेल्या आहेत अजय. पुन्हा तडकवण्याचा प्रयत्न.